कोणती पण भाजी करा, काही करा, एकदम जास्त असं चमचा भरून नमक टाकायचं असं करायचं नाही, थोडंसं टाकायचं आणि नंतर आपण टेस्ट करून बघायची. आणि मध्यम आकाराची मिरची घ्या, हिरवीगार मिरची घेऊ नका, त्याचा ठेचा खूप तिखट बनतो. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया एकदम पारंपरिक पद्धतीने एकदम साधा ठेचा गावरान पद्धतीने आजीच्या हातचा. तर त्यासाठी लागणाऱ्या ह्या मिरच्या, ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, ह्या मीडियम, जास्त पण एकदम अशा कमी तिखट नाही. आणि हा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि ह्या मिरच्याचे असं आपण तुकडे करून घ्यायचे सगळं, म्हणजे व्यवस्थित भाज भाजतेत मिरच्या. आणि आपण गॅसवर तवा ठेवू आणि लोखंडाच्या तव्यामध्ये बनवायचं, चव छान लागते. तर मी आता गॅसवर तवा ठेवून घेते आणि ह्या सर्व मिरच्या तोडून घेते. तर मी आता गॅस चालू करून घेते आणि हा लोखंडाचा तवा आहे, हा लोखंडाचा तवा ठेवून घेते. आता तवा गरम झाला की मिरच्या टाकायच्या. तर आता आपला तवा गरम झालेला आहे, तर आपण अगोदर तेल टाकून घ्यायचं एक पळी. आणि ह्या मिरच्याचे मी दोन दोन तुकडे करून घेतले, म्हणजे व्यवस्थित मिरच्या दोन तुकडे करायचे, व्यवस्थित अशा भाजल्या जाते. अशाच व्यवस्थित ह्या भाजून घ्यायच्या. तर ह्या अशा भाजून घ्यायच्या, थोड्या आता भाजत आलेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं, मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ छान लागते असं तेलात परतलेलं. आणि अशी थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, जास्त पण टाकायची नाही, थोडी चवी चवीसाठी. साधा आपला जुना पारंपरिक पद्धतीने ठेचा. अशी छान असं भरपूर तेल टाकून हे करून घ्यायचं, भाजून घ्यायच्या मिरच्या. बघा आता तुम्ही मिरच्या कशा भाजलेल्या आहेत, एकदम आता भाजल्या मिरच्या आपल्या. आता ह्यामध्येच आपण काय करायचं, भरपूर लसूण टाकायचा, लसूण टाकायचा आणि एक एकच मिनिट हलवायचं लसूण टाकल्यानंतर. आणि आपला गॅस बंद करून घ्यायचा आणि दहा मिनिट हे असंच झाकून ठेवायचं, म्हणजे मिरची एकदम अशी मऊ पडते आणि वाटायला सोपी जाते. तर हे आता आपण झाकण काढून घ्यायचं आणि हे असं पकडणं धरायचं आणि असं काहीतरी खाली कापड ठेवायचं, म्हणजे आपल्याला वाटताना हलत नाही. आणि असं वाटायला काहीतरी घ्यायचं असं वाटायचं, किंवा तुमच्याकडं खलबत्त्यातलं हे जरी असलं मुसळी छोटी अशी हे वाली, तर ह्यानं पण वाटू शकता, तांब्यानं वाटू शकता, कशानंही वाटू शकता. पण माझ्याकडे हे आहे, असं मस्त असं वाटून घ्यायचं. आणि लोखंडाच्या तव्यामध्ये असेल लोखंडाचा तवा तर लोखंडाच्या तव्यामध्ये बनवा, त्याच्यामधली टेस्टच वेगळी लागते. असा ठेचा आणि दही खूप छान लागते, आणि ज्वारीची भाकरी असं वाटून घ्यायचं.
कुणाकुणाला दही खायचं नसते तर मग त्यांना मग काय करायचं, तर असं थोडंसं तेल टाकायचं किंवा वरनं पण तेल घेऊ शकता. असं वाटून घ्यायचं. वाटत आलेला आहे आपला ठेचा. तर तर आता आपण ठेचा वाटीत काढून घेऊया. झाला वाटायचा आपला ठेचा. बघा आता आपला ठेचा एकदम बारीक वाटलेला आहे, मस्त असा. आपण नमक बघायचं थोडंसं असं की बाबा कसं नमक आहे, तर आता मला थोडंसं नमक अजून लागते, तसं थोडंसं नमक टाकायचं अजून वरनं. कोणती पण भाजी करा, काही करा, एकदम जास्त असं चमचा भरून नमक टाकायचं असं करायचं नाही, थोडंसं टाकायचं आणि नंतर आपण टेस्ट करून बघायची की अंदाज घेऊन की बाबा हा नमक वगैरे कसं आहे तसं. आता हा आपला ठेचा बनवून झालेला आहे. आपण आता वाटीमध्ये काढून घेऊया. तर आता आपण उलथन्यानं काढून घ्यायचा ठेचा, असं वाटीमध्ये काढून घ्यायचा, कारण मिरच्या पांढऱ्या असल्यामुळे आपला ठेचा हिरवागार दिसत नाही. कारण हिरव्यागार ठेच्याचा म्हणजे मिरच्याचा ठेचा आपण खाऊ शकत नाही, इतक्या मिरच्या त्या तिखट असतात. त्या मीडियम आकार मीडियम तिखट मिरच्या आहे. तर आता आपला हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. बघू शकता मस्त असा लसूण दिसतंय वरण. आणि मध्यम आकाराची मिरची घ्या, हिरवीगार मिरची घेऊ नका, त्याचा ठेचा खूप तिखट बनतो. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान रेसिपी आहे. आवडलं तर कमेंट्स मध्ये मला नक्की सांगा दही आणि ठेचा कुणा कुणाला आवडते ते नक्की सांगा.